दरवर्षीप्रमाणे यावर्षीही अंबरनाथ येथे शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच या कार्यक्रमावेळी पार्किंगची व्यवस्था सदरप्रमाणे असेल. पार्किंग क्रमांक एक, श्री हेमंत पाटील यांचे फुलाहाराच्या दुकानाच्या पाठीमागील जागा. पार्किंग क्रमांक दोन, जय भोले वडापाव सेंटरच्या पाठीमागील जागा. पार्किंग क्रमांक तीन, शिवमंदिर रोडवरील मुख्य कमानीच्या बाजूला अंबरनाथ पूर्व. पार्किंग क्रमांक चार, शिवगंगा नगर, अंबरनाथ पूर्व, गणपती विसर्जन कृत्रिम तलावाचे ठिकाण. पार्किंग क्रमांक पाच, शिवगंगा नगर चौक, मे फ्लावर बिल्डिंग शेजारी, अंबरनाथ पूर्व. तसेच पार्किंग क्रमांक सहा, नवीन bypass road, Ambernath marine drive road, Govind Tirth पूल ते हिंदू स्मशानभूमी. तसेच प्रवेशासाठी गेट नंबर क्रमांक दोन सर्व नागरिकांना आत जाण्यासाठी म्हणजेच एंट्री गेट व गेट क्रमांक तीन सर्व नागरिकांना बाहेर जाण्यासाठी म्हणजेच एक्झिट गेटची व्यवस्था करण्यात आली आहे. उल्हासनगर, कल्याण, डोंबिवली, thane, भिवंडी या शिवमंदिर रोड मार्गाने येणाऱ्या वाहनांनी पार्किंग क्रमांक तीन दोन एक म्हणजेच P three, P two, P one येथे आपल्या वाहनांची पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच पार्किंग क्रमांक एकच्या पुढे वाहतुकीसाठी रस्ता संपूर्णपणे बंद असेल. पी वन म्हणजेच पार्किंग क्रमांक एक नंतर शिवमंदिर व कार्यक्रम ठिकाणापर्यंत पायी मार्गाचा वापर करावा. अंबरनाथ, बदलापूर, कर्जत, पनवेल, मुरबाड, मुंबई व thane या मार्गाने येणाऱ्या वाहनांसाठी पी फाईव्ह व पी फोर येथे पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच पी फोर म्हणजेच पार्किंग क्रमांक चार नंतर शिवमंदिर व कार्यक्रम ठिकाणापर्यंत पायी मार्गाचा वापर करावा. सोबतच अंबरनाथ मरीन ड्राईव्ह रोड येथे पी सिक्स म्हणजेच पार्किंग क्रमांक सहाची व्यवस्था वाहनांसाठी करण्यात आली आहे. कार्यक्रमस्थळी प्रवेशासाठी शिवमंदिराजवळ गेट क्रमांक एकची सुविधा केलेली आहे. तसेच कार्यक्रमामधून बाहेर पडण्यासाठी एक्झिट गेट पुढे चित्रामध्ये दाखवल्याप्रमाणे असणार आहे. शिवमंदिर आर्ट फेस्टिवलसाठी येणाऱ्यांनी आपले वाहन मंदिर व मुख्य कार्यक्रम स्थळावर येणार नाहीत याची काळजी घ्यावी. thane जिल्ह्यातील अंबरनाथ शहरात साडेनऊशे वर्षांपूर्वी बांधलेले प्राचीन शिवमंदिराचा वारसा जतन करण्यासाठी व संपूर्ण जगाला या शिवमंदिराचे महत्त्व व वास्तुकलाविष्काराचे जाणीव होण्यासाठी दरवर्षीप्रमाणे यावर्षीही डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन या संस्थेतर्फे शिवमंदिर आर्ट्स फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रम परिसरामध्ये पार्किंगला पुरेशी जागा उपलब्ध नसल्याने निमंत्रितांनी खाजगी वाहनांचा उपयोग न करता सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा उपयोग करावा. कार्यक्रम स्थळ परिसरामध्ये फेरीवाले यांना एक किलोमीटर परिसरात येण्याची परवानगी नाही आहे. कार्यक्रमस्थळी प्रवेशासाठी एंट्री गेट प्रवेशद्वार क्रमांक दोनचा वापर करावा. तसेच कार्यक्रम स्थळावरून बाहेर जाण्यासाठी एक्झिट गेट क्रमांक तीनचा वापर करावा.
सोबतच कार्यक्रमस्थळी जाण्यासाठी एक दिशा मार्गाचा वापर करावा. तसेच कार्यक्रमस्थळी मर्यादित बैठक व्यवस्था असल्याने बैठक व्यवस्था पूर्ण भरल्यानंतर अव्यवस्थता टाळण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे. कार्यक्रमास येताना सोबत मौल्यवान दागिने व वस्तू आणणे टाळावे.